नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण police bharti दोन हजार पंचवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. या अपडेटमध्ये तुम्हाला अर्ज केव्हापासून भरावा लागेल हे जाहीर करण्यात आलेलं आहे आणि तुमची फिजिकल केव्हा होणार आहे हे पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, सतरा एप्रिलला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि ही बैठक पोलीस भरती दोन हजार पंचवीसच्या निर्णयाबाबत होती. तर बघा या ठिकाणी काय निर्णय घेण्यात आलेला आहे, अर्ज केव्हापासून भरावा लागेल. तर तर बघा मित्रांनो, तरुणांनो तयारीला लागा. राज्यात सप्टेंबरमध्ये दहा हजार पोलिसांची भरती. पोलीस अधीक्षक आयुक्तासोबत अप्पर पोलीस महासंचालकाची बैठक. एका पदासाठी एकाच अर्जाचे बंधन. ठीक आहे, एका पदासाठी तुम्ही एकच अर्ज या ठिकाणी भरू शकता, दोन अर्ज या ठिकाणी भरता येणार नाही. तर बघा संपूर्ण बातमी. तर राज्यात वाढती लोकसंख्या व गुन्ह्यांच्या प्रमाणात पोलिसांचे मनुष्यबळ कमीच आहे. नवीन पोलीस ठाण्याची निर्मितीचा व वाढीव पोलीस ठाण्याचा निर्णय अजूनही कागदावरच आहे. त्यामुळे दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षात रिक्त झालेल्या दहा हजार पोलिसांची भरती सप्टेंबरपासून सुरू केली जाणार. बघा, पोलीस भरतीच्या अनुषंगाने राज्याच्या गृह विभागातील प्रशिक्षण व खास पथकाच्या अपर पोलीस महासंचालकाने गुरुवारी दिनांक सतरा तारखेला राज्यातील सर्व पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्तांची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक घेऊन रिक्त पदाची माहिती देण्याचे निर्देश दिले आहेत. साधारणतः दहा हजार रिक्त पदे असून पुढच्या महिन्यात भरतीसंदर्भात प्रस्ताव शासनाकडे पाठविला जाणार आहे. तर या ठिकाणी पुढच्या महिन्यात प्रस्ताव पण पाठवला जाणार आहे. तर बघा, हे महत्त्वाचं आहे. बघा, शासन मान्यतेनंतर ऑगस्टमध्ये उमेदवाराकडून अर्ज मागविले जाणार असून सप्टेंबरपासून पावसाळा संपताच भरतीला प्रारंभ केला जाणार आहे. म्हणजे बघा, ऑगस्टमध्ये तुम्हाला अर्ज या ठिकाणी भरावा लागणार आहे आणि सप्टेंबर महिना संपताच, पावसाळा संपताच तुम्हाला या ठिकाणी त्यांनी चाचणीला पण सुरुवात केल्या जाणार आहे. आता भरतीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना एका पदासाठी एकाच जिल्ह्यात म्हणजे एकच अर्ज करावा लागणार आहे. म्हणजे तुम्ही जर कॉन्स्टेबलचा अर्ज अमरावतीत भरला तर तुम्हाला हा अर्ज नागपूरमध्ये भरता येणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. एका पदासाठी एकापेक्षा जास्त अर्ज केले तरी त्या उमेदवारास एकापेक्षा जास्त शहर जिल्ह्यात भरतीला उभारता येणार नाही, असा बदल उमेदवारांना लक्षात ठेवावा लागणार आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्ही जर एका जिल्ह्यापेक्षा जास्त जिल्ह्यात अर्ज भरला तर तुम्हाला कोणत्याही एका जिल्ह्यात मैदानी चाचणी देता येईल, लेखी देता येईल. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं, ऑगस्टमध्ये म्हणजे पंधरा ऑगस्टनंतर तुम्हाला अर्ज भरायला सुरुवात होऊ शकते आणि सप्टेंबर संपताच, पावसाळा संपताच तुमच्या मैदानी चाचणीला या ठिकाणी सुरुवात केली जाणार आहे, हे या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. जवळपास दहा हजार जागेची भरती या ठिकाणी शंभर टक्के निघणार आहे आणि ऑगस्टपासून अर्ज भरायला सुरुवात पण या ठिकाणी केल्या जाणार आहे आणि पावसाळा संपताच तुमची मैदानी चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर भरतीबाबत आणखी काही अपडेट आलं की त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.